बाबूराव इंगळे यांच्या राजकीय वारसा पुढे चालवत इंगळे प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला सिने अभिनेत्री सीमा कुलकर्णी यांनी हजेरी लावली. त्यांना पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. तसेच मुंबईतले सुप्रसिद्ध डान्सर यांच्या उपस्थितीत अमोल लोखंडे, जय वादागडे, निखिल होगले, रोन इंगळे, कृष्णा इंगळे, राहुल बत्तीन, विजू घोडा, चंद्रकांत इंगळे, जय इंगळे, राम वडागळे, विनोद शिरसाट, सचिन बामणे, मयूर बामणे, सुशांत मस्के, विशाल गायकवाड, तुकाराम गायकवाड, पप्पू पाटील, राधे सुरेश, सुरेश वायरगर, प्रकाश वाघमारे, सागर साठे, सुमित तनपुरे, शिरीष भामरे, अमोल मेमाणे मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष विकी इंगळे यांनी नागरिकांचे आभार मानले.
प्रमाणे याही वर्षी इंगळे प्रतिष्ठानच्या वतीने मोठ्या उत्सवामध्ये दहीहंडी साजरा करण्यात येत आहे. त्या दहीहंडीला मनोरंजन करण्यासाठी सिने अभिनेत्री व रंगात रंग देणारी व दहीहंडी साजरा करणारी सिने अभिनेत्री सीमा कुलकर्णी, या मालिकेतील आपलं सुखाची सावली या मालिकेतील अभिनेत्री सीमा कुलकर्णी यांनी इंगळे प्रतिष्ठानच्या भेट दिली, त्याच्याबद्दल मी इंगळे प्रतिष्ठानच्या वतीने त्यांचे आभार मानतो. तसेच आमचे पत्रकार बंधू असतील, TV news असेल, शब्बीरभाई असतील, सगळ्यांचंही इंगळे प्रतिष्ठानच्या वतीने मी आभार मानतो. असंच तुमचं पुढील माझ्या राजकारणी जीवनामध्ये असंच साथ राहू द्या, हीच मी तुम्हाला शुभेच्छा देतो.
मी सीमा कुलकर्णी म्हणजेच सावली होईन सुखाची या मालिकेतली तुमची गौरी. दहीहंडीसाठी मी पहिल्यांदाच Ahmednagar मध्ये आले, म्हणजे इंगळे प्रतिष्ठान आणि विके शेठ इंगळे यांनी मला इथे इन्व्हाइट केलं होतं. मला खरंच मनापासून thank you म्हणायचं आहे त्यांना, कारण माझा खूप छान एक्सपिरियन्स होता इथे आल्याचा. माणसं छान आहेत सगळी नगरची आणि खूप छान वाटलं आहे मला सगळ्यांना भेटून आणि दहीहंडी महोत्सव मी पण तितक्याच उत्साहाने एन्जॉय केला आहे. Thanks a lot. आणि सुमित तनपुरेमुळे मी खरं तर या सगळ्यांशी कनेक्ट झाले, सो स्पेशली मला त्यालाही thanks म्हणायचं आहे.
NTV news Marathi, Ahmednagar.